मध्य मध्यप्रदेशमध्ये जो महाव्यापन घोटाळा झाला त्याच कंपनीला महाराष्ट्र सरकारनं काम दिलं होतं त्याच्याबाबत आम्ही आंदोलन केली तक्रारी केल्या मुख्यमंत्री त्यावेळी देवेंद्रजी फडणवीस त्यांना सांगितलं पण सगळं काही मिली बघत होतं असं एकंदरीत चित्र होतं आम्ही आयटी संचालकाला सांगितलं का हे सगळं बंद करा ज्या सुविधा आहे त्या सुविधा भेटत नाही मास्क कापी होतं आणि का मेहनतीनं मोठ्या कष्ट करून शिकणाऱ्या पुरांचं मोठ्या प्रकारचा लॉस होता त्यांचं आयुष्य उधळलं जातं या संदर्भात आंदोलन केलं आणि त्याच्यावर आमचा गुन्हा दाखल झाला तीनशे त्रेपन्न आणि आज आम्हाला काल आमच्यावर सहा महिन्याची सजा मला सुनावल्या गेली ते एकत्रित करावं लागेल म्हणजे तीन महिन्याची असेल आणि पाच पाच हजार रुपयाचा दहा हजार रुपयाचा दंड झाला पुन्हा एक न्यायालयानं आमच्यावर सजा सुनावलेली आहे आतापर्यंत पाच केसेसमध्ये आमच्यावर गुन्हे दाखल झाले दाख एकूण साडेतीनशे गुन्हे दाखल झाले पाच गोष्टीवर सजा सुनावली आहे आणि ते सगळ्या बेवपारवाईमुळं प्रशासन काम करत नाही सरकार लक्ष देत नाही आणि अशा सगळ्या याच्यामध्ये हे गुन्हे दाखल होतं आमच्यावर सजा सुनावली जातं पण न्यायालय कधी या सगळ्या गोष्टीकडे पाहणार का सेवा आम्ही कायदा निर्माण झाला सेवा आम्ही कायद्याच्या किमान आम्ही पाहतो का सात दिवसाच्या आत त्याला एखाद्या सामान्य माणसाचा अधिकार आहे त्याला पत्र दिलं पाहिजे काय कारवाई केलं केली ते सांगितलं पाहिजे पण एकाही कार्या कार्यालयात कुठलीही कारवाई होत नाही पर्यायी लोक आमच्याकडे येतं आम्ही त्यांना फोन करतो किंवा डायरेक्ट जातो आणि काही बोललो होतो तीनशे त्रेपन्न सारखं हत्यार उप उपसल्या जातं देवेंद्रजींचं उपकारच केले कारण त्यांनी ह्या दोन वर्षाची असणाऱ्या कायद्यात तीनशे त्रेपन्नमध्ये बेलेबल होती तीन दोन वर्षाची सज्ज सुनावली जात होती आता ती तीन वर्षाच्या वर झाली आणि म्हणजे एक चांगलं संरक्षण आता अधिकाऱ्यांना दिलेलं आहे काही बोललं काही झालं तर तो लगेच सांगतोय तीनशे त्रेपन्न लावका म्हणजे त्यांना बोलायचं नाही त्यांना कुठल्याही प्रकारचं म्हणायचं नाही आवाज उठवला तर आमच्या सारख्यांवर अशा कारवाई केल्या जातं आता शेतकरी आंदोलन सुरू आहे आणि या शेतकरी आंदोलनातच अशा प्रकारच्या रिझल्ट लगेच लागत आहे लगेच सगळ्या केसेस आमच्या टेबलावर येऊन पडत आहे लगेच त्याचे निर्णय होत आहे म्हणजे कुठलं काहीच करू नका नाहीतर तुमच्यावर अशा प्रकारचे खटले चालून त्याच्या तुमच्या विरोधात निकाल लावला जाईल काय अशाही प्रकारची भीती दाखवल्या जात आहे परंतु आम्ही हटणार नाही शेवटपर्यंत सामान्य माणसाचा हा लढा लक्षकडून चालू ठेवेल वरच्या कोर्टात लगेच जाऊ आणि न्यायाची अपेक्षा करू आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा